Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. होम पेटवल्यानं मधमाशा घोंगावत आल्या आणि पुजाऱ्याचा जीव घेऊन गेल्या. जळोदेतील पुलाखाली घडली घटना. मधमाशांच्या हल्ल्यात एका पुजाऱ्याचा मृत्यू झाल्याची घटना दिनांक 5 रोजी दुपारी 12:30 वाजता जळोद इथं नदीकाठावर घडली आहे. अमळनेर तालुक्यातील जळोद इथं स्वर्गीय डॉक्टर काकासाहेब देशमुख यांच्या 11व्याची पूजा होती. ही पूजा नदीकाठावरच करावी म्हणून पुजारी अमोल शुक्ल व वयवर्ष 38, राहणार पाटक गल्ली, अमळनेर यांनी सांगितले होते. जळोद इथं नदीकाठावर पुलाखाली स्वर्गीय देशमुख यांच्या मुली व मुलासोबत पूजा सुरू होती. पूजेत होम पेटवला असता धूर झाल्यानं पुलाखाली असलेल्या मधमाशांच्या पोळ्यांपर्यंत धूर पोहोचल्याने मधमाशा भणकल्या व सर्वत्र घोंगावत पूजेला बसलेल्यांना चावल्या. सर्वजण सैरावैरा पळू लागले. त्याचवेळी पुजारी अमोल शुक्ल यांनी सांगितले की पळू नका, खाली झोपून घ्या, त्या चावणार नाहीत. आपण पळालो तर त्या आपल्याला चावतील, असं म्हणत ते खाली वाकले. मात्र सर्वात जास्त मधमाशा त्यांनाच तोंडाला चावल्या. त्यांना मधुमेह आणि रक्तदाबाचा त्रास होता, त्यामुळे जास्त त्रास होऊ लागला. म्हणून त्यांना उपचारासाठी अमळनेर इथं आणत असताना रस्त्यातच श्वास बंद पडून त्यांचा मृत्यू झाला. दरम्यान इतर 5 ते 6 जणांना देखील मधमाशा चावल्यानं त्यांचं अंग सुजलं होतं. त्यांना अमळगाव ग्रामीण रुग्णालयात आणून उपचार सुरू करण्यात आले आहेत. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.